श्री स्वामी समर्थ. नमस्कार सखीनो, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे. आता दोन गुरुवार झाले. महालक्ष्मीची सेवा करतो आपण. महालक्ष्मीला अजून काय प्रिय आहे तर महालक्ष्मीला विष्णूची सेवा देखील प्रिय आहे. बरेच जण सत्यनारायणची पूजा देखील करतात. या संपूर्ण महिन्यात कधीही सत्यनारायण आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण अतिशय उच्च कोटीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा देखील करू शकतो. ती सेवा चाळीस, एकवीस, तीन दिवसाचीही करू शकतो. ही सेवा कशी करायची आणि कधी करायची हे आता आपण पुढे पाहणारच आहोत. आपले गुरुचरित्राचे पारायण झाले की तीन दिवसाचे व्यंकटेश स्तोत्राची सेवा करावी. नावाप्रमाणे हे स्तोत्र व्यंकटेश भगवान यांना समर्पित आहे. व्यं व्यंकटेश भगवानांना आपण अनेक नावाने ओळखतो. श्री तिरुपती, श्री गोविंद, श्री पेरुमल या अनेक नावाने आपण व्यंकटेशांना ओळखतो. व्यंकटेश स्तोत्राची रचना देवदास यांनी केलेली आहे. श्रद्धेने आणि विश्वासाने त्याचा पाठ केल्यास सगळ्या इच्छा पूर्ण करणारे असे हे आहेत. व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाने दुःखापासून मुक्ती होते आणि आपले संकटे पण दूर होण्यास मदत होते. कोणत्याही स्तोत्रा आणि मंत्रामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि एक पॉवर असते. त्यामुळे आपले मन शांत प्रसन्न तर बनतेच, सोबतच घरातले वातावरण पण शुद्ध होते आणि नियमित किंवा व्रताप्रमाणे याचा पाठ केल्याने आपल्या जीवनात पण याचे सकारात्मक बदल बघायला मिळतात. आता आपण व्यंकटेश स्तोत्राचे पाठ कसे करावे हे पाहणार आहोत. याचा पाठ नियमित पण करू शकतो किंवा मनातील कोणतीही इच्छा पूर्तीसाठी व्रताप्रमाणे एकवीस दिवस पण याचा पाठ करू शकतो. एकवीस दिवसाच्या पाठाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येऊ शकते. रात्री बारा वाजता आंघोळ वगैरे करून याचे वाचन करायचे असते. पूर्वेकडे तोंड करून याचे वाचन करावे. पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने हे स्तोत्र वाचावे. या एकवीस दिवसामध्ये शुद्ध सात्विक अन्न घ्यावे आणि पाच विकार काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार यापासून दूर राहावे. म्हणजे या स्तोत्राचा असर किंवा लाभ लवकर दिसतो. स्तोत्र वाचनाच्या एकवीस दिवसाच्या आत किंवा नंतर तुम्ही बघाल की तुमच्या समस्या असेल ती दूर होण्याच्या मार्गावर असेल आणि इच्छा असेल तर ती पूर्ण होण्याची चिन्हे दिसू लागतील. तर तुम्ही या स्तोत्राचे मनोभावे वाचन करून याचा लाभ घ्यावा, हीच माझी व्यंकटेश देवाच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.